नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत पालक चिकन. तर पालक चिकन करत असताना आपण ह्याच्यामध्ये कुठलंही वाटण वापरणार नाही किंवा पाण्याचा थेंबसुद्धा वापरणार नाही. अगदी रेस्टॉरंट स्टाईल सिक्रेट रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेले. तर तुम्हाला इथे बघूनच समजत असेल चिकन कसं झालंय ते. कलर बघू शकता, टेक्स्चर बघा आणि तुमच्या तोंडाला पाणीसुद्धा सुटलं असेल हे चिकन बघून. अगदी मुलं चिकन खातात पण पालक मात्र खात नाहीत. मग तुम्ही एकदा पालक चिकन नक्कीच करून बघा, मुले तुम्हाला नेहमी या पद्धतीत मागतील. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथं घेतलेलं आहे मी चिकन. तर चिकन घेतलेलं आहे अर्धा किलो इतकं, म्हणजे पाचशे ग्रॅम. तर चिकनला बघा एक्स्ट्राचं रक्त वगैरे लागलेलं असतं आणि चिकनला एक वेगळाच वास येत असतो, वशाळ असा वैस. तर तो आपल्याला वास घालवायचा आहे. तर काय करायचं, त्याच्यासाठी आपल्याला एक लिंबू असतो ना, त्याचा आपल्याला रस ह्याच्यावरती पिळायचा आहे, जेणेकरून आपलं चिकन जे आहे ते स्वच्छ होईल आणि ह्याला जो वास येणार आहे तो येणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला ह्याच्यावरती लिंबू आणि मीठ घालायचं आहे आणि हे चोळून आपल्याला चिकनला घ्यायचं आहे. चिकनला असलेलं रक्त आणि वास येणारा आणि एकदम पांढरे शुभ्र असे चिकन होतं, त्याच्यामुळे लिंबू आणि मीठ अशा प्रकारे आपल्याला चोळून घ्यायचं आहे. काही जण बघा चिकनला वास येतो म्हणून खातसुद्धा नाहीत किंवा जवळसुद्धा जात नाही.
तुम्ही
ही स्टेप फॉलो केल्यामुळे आता तुम्हाला चिकनचा जास्त वाससुद्धा येणार नाही आणि चिकन हे स्वच्छ पांढरे शुभ्र असे होईल. तर चिकनला बघा मीठ आणि लिंबू आपण चोळून घेतल्यानंतर आपल्याला चिकन चांगलं दोन ते तीन पाण्यातनं स्वच्छ धुवायचं आहे. बघा इथे चिकन स्वच्छ धुतलेलं आहे, तुम्हाला कुठेही त्याला रक्त लालसर असं चिकन दिसत नाही, अगदी पांढरं शुभ्र असं चिकन दिसत आहे. आता आपण चिकन सुरुवातीला मॅरिनेट करणार आहोत. त्याच्यासाठी बघा त्याच्यामध्ये आपल्याला दीड चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. नंतर दीड चमचा इतकं दही घातलेलं आहे. दही हे घरचं फ्रेश ताजं असावं तर इथे दही घातलेलं आहे. मग नंतर आपल्याला घालायचे आहे पाव चमच हळद आणि पाव चमच इतकं लाल तिखट घातलेलं आहे. तर बाकीचे आपण एक्स्ट्राचे दुसरे मसाले इथे काहीच घालणार नाही आहोत, नंतर वापरणार आहोत. आता फक्त मॅरिनेटसाठी आपल्याला इतकंच ह्याच्यामध्ये घालायचं आहे. मग काय करायचं, हाताने अशा अशा प्रकारे चोळून घ्यायचं, चमच्याचा वगैरे वापर करायचा नाही, नाहीतर चिकनला हे सगळं व्यवस्थित लागणार नाही. तर हाताने छान असं चोळून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून बाजूला ठेवूयात, जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं ठेवायचं, म्हणजे चिकन छान हे मॅरिनेट होतं. आता आपण करत आहोत पालक चिकन. त्याच्यासाठी आपल्याला हवा पालक. तर इथं मी एक जुडी पालकाची घेतलेली आहे. पालकाची देठं आपल्याला घ्यायची नाहीत, फक्त पालापाला घ्यायचा आहे. तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसवरती मी अगोदरच दोन ग्लास इतकी पाणी उकळवायला ठेवलं होतं. मग ह्याच्यामध्ये घालायचं आपल्याला एक चमचा साखर आणि पाव चमचा इतका खाण्याचा सोडा. ह्याने काय होतं, आपल्या पालकाचा कलर चेंज होत नाही आणि ही हॉटेल स्टाईल सिक्रेट रेसिपी ह्यालाच म्हणतात. हे हॉटेलमध्ये यूज केलं जातं म्हणून पालकाचा कलर बदलत नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा करूनच बघा. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे तो म्हणजे पालक. तर आत आपल्याला ह्याच्यामध्ये पालक किती मिनटं ठेवायचं आहे, साधारण एक ते दोन मिनटं इतकंच पालक ठेवायचं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला पालक शिजवून वगैरे काढायचा नाही, फक्त आपण एखादा दोन मिनिट पालक ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये ठेवायचा आणि लगेच चाळणीने काढून घेणार आहोत. तर पालक चांगला नरम झालेला आहे, आपल्याला पूर्ण शिजवायचा नाही. गॅस बंद करूया आणि आपण काढणार आहोत. याच्यावरती झाकण वगैरे ठेवायचं नाही आहे आपल्याला.
तर अशा प्रकारे चाळणीने काढलं तर पाणी जे आहे जास्त गरम ते राहत नाही, एक्स्ट्राचं निघून जातं, त्याच्यामुळे असं चाळणीने काढून घ्यायचं. आता पालक गरम पाण्यातनं काढला की लगेच आपल्याला हा थंड पाण्यामध्ये घालायचा आहे, म्हणजे याचा कलर चेंज होत नाही. तर बघा इथे पटकन असं आपल्याला थंड पाणी बाजूला घ्यायचंच आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारे पालक आपल्याला घालायचा आहे. बघा पालक आपला हिरवा गार दिसत आहे, इथे काळा वगैरे पडलेला नाही आहे. आता एखादा मिनिट थंड पाण्यामध्ये ठेवला की लगेच परत आपल्याला त्यासुद्धा पाण्यातनं अशा प्रकारे झाऱ्याने काढायचा आहे आणि मग आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हा पालकची पेस्ट करून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये पाणी वगैरे अजिबात आपल्याला वापरायचं नाही आहे. आपण ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि दोन हिरव्या मिरच्या घालून छान असे याची प्युरी करणार आहोत, पण पाणी न घालता. आणि याच्यामध्ये एक्स्ट्राचं पाणीसुद्धा पालकमध्ये ठेवायचं नाही, चांगला निथळून पालक घ्यायचा. तर बघा छान अशी प्युरी करून घेतलेली आहे, एकदम पेस्ट बघू शकता, पण ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं नाही हे लक्षात घ्या. आता केलेली प्युरी आपण एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. मंडळी रेसिपी सांगण्याच्या नादात विचारायचं विसरून गेले की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही. केलं असेल तर ठीक आहे हो, पण नसेल तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे माझे येणारे पुढील छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. त्यामुळे आता पटकन सबस्क्राईब करा. आणि चला आता पालक चिकन कसं करायचं ते पाहूयात. त्यासाठी गॅस चालू करून कढई ठेवलेली आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये दोन पळी इतकं तेल घालायचं आहे. चिकन करतो ना, मग तेल जरा जास्तच पाहिजे. तर इथं आपल्याला लागणार आहे खडा मसाला, ते म्हणजे दोन तमालपत्र, दोन वेलची, चार लवंग, चार मिरी आणि थोडंसं जिरं आणि दालचिनीचे दोन तुकडे. तमालपत्र हे मी मोडून घेतलेलं आहे. आता घेतलेला गरम मसाला आपल्याला तेलामध्ये थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे. तो फ्राय झाल्यानंतर आपल्याला घालायचा आहे कांदा. तर इथं मी दोन कांदे बारीक चिरलेले आहेत, तो घालून घेतलेला आहे. कांदा आपल्याला चांगला लालसर गोल्डन कलर येऊसपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅस हा मध्यमच ठेवायचा, वाढवायचा नाही, नाहीतर कांदा कधी करपून जाईल कळणार नाही. बघा कांद्याला हलकासा कलर आलेला आहे, म्हणजेच भाजलेला आहे. मग आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची ती म्हणजे आलं लसूणची पेस्ट. आलं लसूणची पेस्ट आपण लसणाला लावली होती ना, म्हणून आता जरा कमी वापरायची, म्हणजे तरी पण एक चम्मचभर इतकी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. आता ही चांगली आपल्याला परतून घ्यायची आहे, म्हणजे आलं आणि लसूणचा कच्चापणा निघून जाईल म्हणून तेलामध्ये चांगली फ्राय करून घ्यायचे. आता हे फ्राय झालं की मग आपल्याला टॅमॅटो घालायचे आहेत. तर दोन टॅमॅटो लाल होते ते मी बारीक चिरलेले आहेत आणि ते घालून घेतले. आता आपल्याला हे सगळे छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. कांदा टॅमॅटो तुम्ही छान भाजला की कुठलंही वाटण न करता आपण चिकन मस्तपैकी करणार आहोत. मग आपल्याला ह्याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत, ते म्हणजे अर्धा चमच धना पावडर, पाव चम्मच इतकं मीठ, पाव चम्मच इतकी हळद आणि लाल तिखट बघा एक चमचा इतकं घातलेलं आहे. आता आपल्याला हे मसाले तेल सुटूसपर्यंत चांगले परतून घ्यायचे आहे. जर तुम्ही चिकनला मॅरिनेट करताना दही लावत नसाल तर इथे तुम्ही दही फेटून घालू शकता. तर बघा छान असे कांदा टॅमॅटो आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत अगदी तेल सुटूसपर्यंत. मग आपल्याला झाकण ठेवायचं आहे, एक अर्धा मिनिटभर इतकंच ठेवायचं आहे. गॅस बारीक ठेवायचा नाहीतर मसाला करपला जाईल.
तर बघा छान याला तेल सुटलेलं आहे, मसाला आपला छान भाजला गेलेला आहे. मग आपण मॅरिनेट केलेलं चिकन घालणार आहोत. आता हे सगळी प्रोसेस करूसपर्यंत चांगले पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत. मग आपलं चिकनसुद्धा छान मॅरिनेट असं झालेलं आहे. जर तुमच्याकडे अगदी जास्तीचा वेळ असेल तर अर्धा तास एक तास चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवला तरीसुद्धा चालेल. पण चिकन मॅरिनेट करायला ठेवत असताना त्याच्यामध्ये मीठ घालायचं नाही. मी सुद्धा मीठ घातलेलं नव्हतं, कारण मिठाने चिकनला पाणी सुटतं आणि ह्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त होतं, त्याच्यामुळे तिथे आपल्याला मीठ घालायचं नाही, हे कायम लक्षात घ्या. आता चिकन घातल्यानंतर छान असं आपल्याला सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला याच्यामध्ये पाण्याचा थेंब जरासुद्धा वापरायचा नाही. वरून आपण घालणार आहोत थोडंसं मीठ, म्हणजे ह्या चिकनला पाणी सुटेल. आता आपल्याला ठेवायचं आहे झाकण, एक दोन मिनटासाठी इतकं झाकण ठेवलेलं आहे. तर बघा ह्याला पाणी सुटलेलं आहे, हे स्वतःचंच चिकनचं पाणी सुटलेलं आहे, कारण वरून मीठ घातलं होतं ना त्याचं हे पाणी सुटलेलं आहे. पण पालक चिकन करत असल्यामुळे आपल्याला एक थेंबसुद्धा पाण्याचा वापरायचा नाही आहे. तर चांगलं हे दोन ते तीन मिनटं झालं की थोडं म्हणजे अर्धवट चिकन शिजलं जातं. मग आपल्याला घालायचं आहे याच्यामध्ये पालकची प्युरी जी आपण करून ठेवली होती बाजूला, ती ती आपल्याला इथे सगळी घालायची आहे. आता पालकची प्युरी घातली ती छान असं आपल्याला सगळे मिक्स करून घ्यायचे आहे. पालकची प्युरी बघू शकता हिरवी हिरवी गार झालेली आहे, कुठेही काळी पडलेली नाही. त्याच्यामुळे पालक शिजत असताना काय वापरायचं हे तर तुम्हाला सांगितलेलंच आहे. आता पालक घातल्यानंतर आपल्याला सगळे जिन्नस छान मिक्स करायचे आहेत. गॅस हा बारीक ठेवलेला आहे बघा, बारीक गॅसवरती आपल्याला चिकन छान शिजून घ्यायचं आहे. मध्य आचेवरती मस्त असं शिजलं जातं वाफेवर, ह्या मिठाच्या पाण्यावरती पाणी एक्स्ट्राचं न घालता चिकन छानपैकी आपलं शिजलं जातं. आता सगळे जिन्नस छान मिक्स केलेले आहे. गॅस बारीक आहे बघू शकता. झाकण ठेवून आपण चांगलं पाच ते सहा मिनटे मध्य आचेवरती शिजवून घेणार आहोत. आता पाच ते सहा मिनटं झाल्यानंतर झाकण काढलेलं आहे, बघू शकता तरी किती छान आलेले आहे कलर बघा. आणि इथंसुद्धा तुमच्या बघून तोंडाला पाणी सुटलेलं आहे. अगदी रेस्टॉरंट स्टाईल आपलं इथं पालक चिकन झालेलं आहे बघू शकता. कुठेही खाली वगैरे अजिबात लागत नाही. तुम्ही म्हणाल पाणी नाही घातलं खाली वगैरे करपल का, अजिबात ह्याची भीती ठेवू नका. झाकण ठेवा, बारीक गॅस ठेवा, मस्तपैकी चिकन शिजून निघतं. वरून घालायचं आहे आपल्याला अर्धा चमच इतका गरम मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कसुरी मेथी आपल्याला हातावरती अशा प्रकारे चोळून घालायचे. बघू शकता आपल्या पालक चिकनला कलर काय भारी आलेला आहे हो, मस्त एकदम टेस्टी लागतं. आणि मुलं बघा पालक खायला नको म्हणतात, नाटकं करतात. आपण पण थोडी ना कमी आहोत, मग चिकन आवडतं ना, मग चिकनमध्ये पालक टाकून एकदा हे पालक चिकन बनवूनच द्या. मुलांच्या पोटामध्ये पालकसुद्धा जाईल आणि नेहमी तुम्हाला म्हणतील की ह्या पद्धतीत चिकन कर, एकदम टेस्टी होतं. त्यांना कळतसुद्धा नाही की याच्यामध्ये पालक टाकलेला आहे. एकदम छान चमचमीत असं चिकन होतं. मी काही इथं वेगळं सांगायची गरज नाही, तुम्हाला बघूनच समजत असेल आणि तोंडाला पाणीसुद्धा सुटलं असेल, वाव काय चिकन भारी झालेलं आहे म्हणून. अगदी तुम्ही रोटीसोबत खावा, भाकरीसोबत, चपातीसोबत, अगदी भातासोबत जरी खाल्लात ना तरी एक नंबर हे चिकन लागतं.
एकदम मस्त टेस्टी चमचमीत असं चिकन होतं आपलं आणि एकदम सोप्या पद्धतीत आहे. कुठलंही वाटण वगैरे न टाकता, पाण्याचा वापर न करता एकदम चमचमीत असं आपलं पालक चिकन तयार झालेलं आहे. पण तुम्हाला ही रेसिपी आवडली ना तर पटकन लाईक करा बघू आणि रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि हो, तुम्हाला सांगितलेलंच आहे का नाही, चॅनलवर जर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा. आणि हो, आजची रेसिपी आवडली का मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला मग पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.